जिल्हा परिषदचे निकाल हाती येतात आणि सगळ्यांचं लक्ष ज्या मतदारसंघाकडे होतं, कोलगाव मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे. कोलगावमध्ये जिल्हा परिषदमध्ये अपक्ष मायकल डिसोजांचा जवळपास तीनशे छत्तीस मतांनी विजय झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. मायकल डिसोजांना चार हजार दोनशे चौदा मतं, तर भाजपच्या महेश सारंग यांना तीन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं या ठिकाणी मिळालीत आणि भाजपला मोठा पराभव या ठिकाणी सामोरं जावं लागलं. मोठ्या पराभवाला कोलगाव पंचायत समितीत मैत्रीपूर्ण लढत झाली होती शिवसेना भाजपमध्ये, त्यात शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी एक हजार नऊशे तेरा मतांनी विजय प्राप्त केला आहे, तर संध्या हळदणकर भाजपच्या यांना एक हजार आठशे दोन मतं पडली आणि त्यांचा पराभव या ठिकाणी झाला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय तर तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचाही निकाल हाती आलेला आहे. तिथे पंचायत समिती सभापती पदासाठी ज्या थेट तिकडनं निवडून जाणार होत्या सुष्मिता जाधव विजयी तिथे झालेला आहेत. तसेच संदीप गावडेंचा मोठा विजय या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं. कार्यकर्त्यांची थेट आपण दृश्य मी दाखवू इच्छितो, थेट जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघात उबाठा शिवसेनेचे रुपेश राऊळ यांचा पराभव झाला. अपक्ष अमय पै पण तिथे होते आणि या तिरंगी लढतीत भाजपच्या संदीप गावडेंनी मोठा विजय प्राप्त केला आहे. एकीकडे माडखोल माडखोलमध्ये बघितलं तर सगळे अपक्ष आणि त्याचबरोबर आंबोलीचा जर विचार केला तर तिकडे वरती भाजपनं आपला जिल्हा परिषद सदस्य बसवला आहे, तर पंचायत समितीमध्ये शिवसेनेला यश आलं आणि विलवड्यात भाजप मैत्रीपूर्ण लढत तिथे झाली होती भाजपला. त्या ठिकाणी आपण पाहतोय कार्यकर्त्यांचा जल्लोष इथं आपल्याला दिसतोय. संदीप गावडे हे विजयी झालेले आहेत असं या ठिकाणी समजतंय. मोठा विजय हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर जर बघितलं तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महेश सारंग यांना मोठा धक्का मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. कारिवड्यातनं प्राजक्ता केळुसकर विजयी झालेला पाहायला मिळतात आणि ही एकंदरीत आताची परिस्थिती बघता दोन मोठे निकाल हाती आलेले आहेत. एक म्हणजे कोलगावातनं अपक्ष मायकल डिसोजा विजयी झाले, तर तळवडेतनं भाजपचे ज्यांच्यासमोर चक्रव्यूह रचलं होतं उबाठा शिवसेनेचे रुपेश राऊळांचं आव्हान होतं, मात्र तिथनं संदीप गावडेंनी मोठा विजय या ठिकाणी प्राप्त केलेला पाहायला मिळतो. विशेष म्हणजे कोलगावच्या अपक्ष उमेदवार मायकल डिसोजांनी आपल्या विजयाचं श्रेय आपल्या वडिलांना आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलेलं पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.